गावी राहून हा व्यवसाय करतोय. मी ग्रॅज्युएट आहे. गाव माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, म्हणजे कोकणातच. शेवटच्या क्षणापर्यंत करत होतो. शेवटी नशिबाची गोष्टी असतात काही. आपलं नशीब आपण घडवायचं असतंच, त्या दृष्टीने प्रयत्न केलेला. शेवटची दहा मिनिटं महत्त्वाची आहेत, व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आपल्या पोल्ट्री शेडमधनं स्वागत. पोल्ट्रीमध्ये आहे आणि आज आपल्या पोल्ट्री शेडमध्ये पिल्लं येत आहेत. ब्रूडिंग एरिया बनवायचा आहे आपल्याला. पोल्ट्री शेडमध्ये आहे आणि तो एक गाळा म्हणजे हे दोन गाळे आणि हे इकडचे दोन गाळे याला आपण ब्रूडिंग एरियासाठी ठेवला आहे. साईडनं पूर्ण प्लॅस्टिक पॅक केलं आहे आणि माझ्याकडे जे पत्रे आहेत ना ते गोल राऊंड असे बनवून घेणार, म्हणजे सर्कल बनवून घेणार गोल, आणि त्याच्यामध्ये एक आणि त्या साईडला एक, म्हणजे दोन सर्कल बनवणार. म्हणजे जी पिल्लं येणार ना आपली ती दोन्ही सर्कलमध्ये समान समान डिवाइड होणार आहेत. तर मित्रांनो, फायनली आपला ब्रूडिंग एरिया तयार झालेला आहे. म्हणजे दोन्ही सर्कलमध्ये पेपर घालून ठेवलेत आपण. इथे आपला ड्रम आहे पाण्यासाठी, म्हणजे गूळ पाणी जे आपण बनवणार ना, म्हणजे पिल्लं पहिल्यांदा शेडमध्ये येतात तेव्हा गूळ पाणी त्यांना द्यावं लागतं, म्हणजे खूप प्रवास करून येत असतात त्याच्यामुळे. सो ते पाणी तिथे भरवा भरायला ठेवलं आहे. आणि या साईडला आपल्याकडे गूळ आहे, बघा पावडरचं गूळ वापरतो आहे, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स व्हायला बरं पडतं आहे, त्यामुळे ते आता मिक्स नाही करणार. ज्यावेळी पिल्लं येणार ना त्याच्या अगोदर काही पंधरा एक वीस मिनटं अगोदर ते मिक्स करून ठेवणार. या साईडला भांडी आहेत, छोटी भांडी, म्हणजे स्टार्टिंगला छोटी भांडी पाण्यासाठी ठेवावी लागतात, प्लस छोटी फीडर खाद्याची भांडी. हे ऑटो ऑटोमॅटिक आहे पाण्याचं ड्रिंकर. ते दहा दिवस झाले ना पिल्लांना की नंतर स्टार्ट करतो. सो दुपार झाली आहे, अडीच वाजलेत बहुतेक, भूक लागली आहे. सो आता जेवायला जातो आणि मग जेव्हा पिल्लं येणार ना त्यावेळी हा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, या ड्रममध्ये गुळपाणी बनवलं आहे आणि ते भांड्यांमध्ये भरून ठेवलं आहे. हे बघा, ह्या साईडला आणि ह्या साईडला सुद्धा. सो जाऊया आता आपली गाडी घेऊन स्टॉपवर, कारण येईल एवढ्याच गाडी. तर मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये पिल्लांचे बॉक्स भरून ठेवलेत हे बघा या साईडला, आणि ह्या गाडीतनं आपली पिल्लं आली. मोठी गाडी आहे त्याच्यामुळे आतमध्ये नाही येऊ शकत ती. तर शेडवर आलो आहे आपल्या आणि पिल्लांचे बॉक्स उतरून घेतोय. हे बघा, उतरून झाले, त्या साईडला प्रशांत घेऊन गेला आहे थोडे बॉक्स. चला उतरून घेऊया. तर अशा प्रकारे हा बॉक्स असतो पिल्लांचा, म्हणजे कंपनीकडनंच निघताना पिल्लं जी असतात ती बॉक्समध्ये पॅक करतात आणि मग ते गाडीमध्ये लोड करून ज्या ठिकाणी पाठवायची आहेत तिकडे पाठवतात. हे बघा, या ठिकाणी सोडली आहेत खाली पिल्लं.
तर मित्रांनो, हा आपला poultry farm आहे, पोल्ट्री शेड. जवळपास दीडशे फूट लांब, सव्वीस फूट रुंद, पाठीमागे घर आहे. म्हणजे घराच्या पाठीमागेच ही आपली पोल्ट्री शेड आहे. घराच्या बाजूने पाठच्या मागून असा शेडपर्यंत रोड आलाय आणि चार दिवस झालेत आपल्या शेडमध्ये पिल्लं आली आहेत. सो सध्या भात कापणी वगैरे चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करायला भेटला नव्हता. आता व्हिडिओ बनवतोय. आपल्या शेडमध्ये चार दिवसापूर्वी पिल्लं आलेली आणि आज चार दिवस झाले. पेपर वगैरे सगळे काढले, त्याच्यानंतर जे सर्कल बनवलेले ते सुद्धा काढले. आता एक आणि दोन दुसऱ्या जो गाळा आहे ना तिथे मध्ये पार्टिशन ठेवले. म्हणजे पहिल्या जो सर्कल होता ना पहिलं, त्या सर्कलमध्ये त्या बाजूला पिल्लं आहेत आणि दुसऱ्या सर्कलची ह्या बाजूला, इथे मध्ये पार्टिशन ठेवलंय. आता जसं पिल्लू मोठं होईल, म्हणजे साधारण गर्दी वाटत असेल ना, तसं थोडी थोडी जागा आपण वाढवत जाऊ. वीस दिवसापर्यंत पूर्ण शेड आपली पिल्लांनी कव्हर होणार.
सो ही जी आपली पिल्लं आहेत ना, तर ती कंपनी थ्रू आपल्याला भेटले, म्हणजे इंट्रिगेशनवर मी हे काम करतोय. शेड आपली पाहिजे, हे सगळं तुम्हाला पुढे सांगतोयच. तर गावी राहून हा व्यवसाय करतोय, बऱ्यापैकी कमाईसुद्धा होते माझी आणि हे काम करून सुद्धा मी बाकीची कामंसुद्धा करतोय. तर कॅमेरा एका ठिकाणी, जरा मोबाईल एका ठिकाणी सेट करतोय आणि पुढची जी काही गोष्टी असतील ना ते तुम्हाला मी सांगतोय. ओके, मोबाईल सेट केलाय स्टँडवर, जेणेकरून एका जागेवर बसून आपल्याला बोलायला. तर ही आपली कंपनीची पिल्लं आहेत, इंट्रिगेशनवर मी काम करतोय. तर ह्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगतोय. तोपर्यंत ह्या व्यवसायात मी कसा आलोय हे थोडक्यात सांगतोय. मी समीर कुंभार, गाव माझं माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, म्हणजे कोकणात. ग्रॅज्युएट आहे. बी ए इकॉनॉमिक्समध्ये मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आमच्याच गावच्या कॉलेजमध्ये. आणि ग्रॅज्युएशन करताना पोलीस भरती, आर्मी भरती अशा बरूच बऱ्याच अशा भरत्या ट्राय केल्या. तिथे काय आपलं नशीब फळफळलं नाही आहे. म्हणजे आपलं नशीब आपणच घडवायचं असतं हे ख तितकंच खरं आहे. त्या दृष्टीने सुद्धा मी प्रयत्न केलेला. अगदी शेवटच्या भरतीचं उदाहरण सांगतोय. जी आपली आर्मी भरती असते त्याच्यामध्ये आर्मीमध्ये क्लर्क ही एक जागा असते, आर्मी क्लर्क म्हणून. तर त्या क्लर्कसाठी तेवीस वर्ष आपलं एज लागतं लास्टपर्यंत, लास्ट तेवीस. तर ती आपली रत्नागिरीमध्ये भरती लागलेली. माझं लास्ट तेवीस वर्ष चालू होतं. मेडिकल वगैरे फिट, ग्राउंड फिट, म्हणजे ग्राउंड तर बऱ्याच जणांना माहिती असेल की ऐंशी ऐंशी किंवा शंभर जे पोरं असताना ते एक एकत्र ग्राउंडमध्ये रनिंगसाठी सोडतात. त्यामध्ये माझा दुसरा क्रमांक आलेला त्या शंभर मुलांमधून. त्यानंतर मेडिकल फिट झालेलं माझं, एक्झाम झाली कोल्हापूरला, चांगला पेपर वगैरे गेलेला. पण शेवटी जे पॉईंट्स असतात ना टोटल सगळे मेरिटमध्ये आल्यावर शेवटी पॉईंट्सचा सुद्धा बराच असा फरक पडू शकतो. त्या पॉईंट्समध्ये थोडंसं कमी पडलो आणि त्यानंतर भरती वगैरे कुठली ट्राय केली नाही. तर मुंबई, गोवा, लास्टला गोव्यामध्ये, म्हणजे मुंबई, पुणा, त्यानंतर गोव्यामध्ये प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला. पण तिथे आपलं काय मन रमलं नाही. म्हणजे सकाळी कामावर जायचं, संध्याकाळी सहा साडेसहा सात वाजता घरी यायचं, म्हणजे दिवस कधी जायचा हे समजायचंच नाही. सो कंटाळलो त्या वातावरणाला, सूट झालं नाही आपल्याला, मन रमलं नाही तिकडे. त्यामुळे घरी याय घरीच राहायचा निर्णय घेतला. घरी राहून काहीतरी करायचा निर्णय घेतला, म्हणजे गावी राहायचा निर्णय घेतला आणि गावीच राहून काहीतरी करण्याचा निर्णय घेतला मी.
तर गावी आल्यानंतर स्टार्टिंगला मित्राच्या शॉपवर काम करायला लागलो. माझ्या मित्राचं शॉप आहे फॅब्रिकेशनचं, तिथे काम केलं. ते कामसुद्धा मी शिकून घेतलं. म्हणजे माझ्या चॅनलवर मागचे काही व्हिडिओ असतील ते काम करतानाचे वगैरे, तो ते काम केलं. त्यानंतर आपल्या ह्या पट्ट्यात पोल्ट्री व्यवसाय जास्त चालतो, तो पोल्ट्री बांधण्याचा निर्णय घेतला मी. अर्थातच ही जी पोल्ट्री शेड आहे ती पूर्ण कर्ज काढून मी घेतले. जेवढा ह्या पोल्ट्रीला खर्च लागला आहे त्याच्या साठ टक्के मी कर्ज काढलेलं आणि बाकी चाळीस टक्के हे स्वतः माझ्याकडचे किंवा फॅमिलीने सुद्धा बरूच बराच सपोर्ट केला. माझा मोठा भाऊ, त्याने फायनान्शियली सपोर्ट दिला. त्यानंतर आमचे मामा म्हणजे आत्ताचे मिस्टर, त्यांना आम्ही मामा बोलतो, त्याचा फायनान्शियली त्यांचा फायनान्शियली भरपूर सपोर्ट झाला आणि त्या सपोर्टच्यामुळेच मी शेड इथे उभारू शकलो. सुरुवातीच्या काळात सुरुवातीचा जो काळ होता ना आता तो बराच असा कठीण गेला माझ्यासाठी. स्वतः मी पिल्लं सोडायचो. म्हणजे आपला हा जो पोल्ट्रीचा एरिया आहे त्यामध्ये साडेतीन हजार पिल्लं राहतात, म्हणजे साडेतीन हजार कोंबडी राहतात. एवढी नाही सोडायचो, एक हजार कोंबडी सोडायचो. पण कोरोनाच्या काळात बरेच असे धंदे उद्ध्वस्त झाले, बरेच धंदे ठप्प बसले, त्यातही मी सुद्धा होतोच. बऱ्याच असे नुकसान झालं त्याच्यामध्ये. लगेच कोरोना जेव्हा संप झाला ना, एक धाडस केलं, दोन तीन बॅचेस घेतल्या आणि त्या नुकसानातनं बाहेर पडलो. तो असा प्रवास होता. आणि त्यानंतर कंपनी जॉईन केली मी. कंपनीचं कसं असतं, पिल्लं स्वतः देतात, फीडसुद्धा स्वतः अवेलेबल करतात, जे काय मेडिसिन असतं ते सुद्धा स्वतःच अवेलेबल करून देतात. बाकी जो आपल्याकडे कोंबड्या तयार होतात, मोठ्या होतात, दोन अडीच किलोच्या होतात, त्या घेऊन जाण्याचं कामसुद्धा तेच करतात. म्हणजे आपल्याला मार्केटिंग करण्याची गरज नाही. स्वतः जर सोडली पिल्लं कोंबडी तर ते मार्केटिंग मार्केटमध्ये विकणं खूप रिस्की काम असतं. आणि स्वतःचं हे केलं, स्वतः हा बिझनेस केला तर जर रेट नसेल किंवा मार्केटमध्ये मागणी नसेल तर व्यापारीसुद्धा कमी रेटने माल मागतात, त्याच्यामुळे त्यामध्ये सुद्धा नुकसान होतंच. तो कंपनीकडे राहण्याचा निर्णय घेतला आहे. ह्यातनं किती कमवतो हे जर सांगायचं गेलं तर थोडक्यात एक गणित सांगतोय. स्टार्टिंगला आपली शेड पाहिजे, शेडपर्यंत रस्ता पाहिजे आपला व्यवस्थित, गाडी वगैरे येण्यासाठी, फीडच्या गाड्या वगैरे येतात त्यासाठी. त्याच्यानंतर लाईट पाहिजे, पाणी पाहिजे. ह्यासाठी जो खर्च येतो ना तो फक्त लाईट लाईट इलेक्ट्रिसिटीचा जो खर्च असतो ना तो जरा हे करावा लागतो, पेड करावा लागतो. बाकी हा जो आपण भुसा वापरतो तो सुद्धा आपल्याला विकतच घ्यावा लागतो. पण ह्याचे सुद्धा पैसे कव्हर होतात, कारण जेव्हा आपली बॅच बाहेर जाते ना, बॅच आपण काढतो बाहेर, तेव्हा ज्या हा जो भुसा असतो ना तो एकतर खत म्हणून वापरतात, नाहीतर फॅक्टरीना सुद्धा जातो. म्हणजे ह्याच्यावर प्रोसेस करून लाकडी ठोकळे तयार करतात आणि ते फॅक्टरीमध्ये इंधनमधून इंधन म्हणून वापरतात. सो इलेक्ट्रिसिटीचा खर्च फक्त जास्त होतो. बाकी आपण काय काम करतो ते रेग्युलर इथे थांबण्याची गरज नाही. जेवढे काही दिवसातले तास असतात इकडे काम करण्याची गरज जेवढी आहे तेवढं आपण इथे काम करायचं. बाकी हे काम करून आपण दुसरं कामसुद्धा करू शकतो. सो थोडक्यात ह्याबद्दल गणित सांगायचं तर कंपनी आपल्याला एक कॉस्टिंग देतं. म्हणजे समजा सत्तर रुपये कॉस्टिंग असेल दिलेली. कॉस्टिंग म्हणजे जेवढा खर्च असतो त्या खर्चामध्ये तेवढं आपलं वजन भेटायला पाहिजे. समजा सत्तर रुपये आपल्याला कॉस्टिंग दिले आणि पूर्ण बॅचला खर्च आला, म्हणजे पिल्लांचा रेट, खाद्याचा रेट आणि प्लस मेडिसिन वगैरे लागतं त्याचा रेट, तो टोटल खर्च समजा एक लाख रुपये आला तर सत्तर रुपये कॉस्टिंग बसायला आपल्याकडे जो माल आहे तो साधारण एक हजार चारशे किलो असा भेटला पाहिजे. तर ते कॉस्टिंग सत्तर रुपयाला बसतं आणि सत्तर रुपये जर कॉस्टिंग बसलं तर प्रत्येक किलोमागे आपल्याला सहा रुपये भेटतात. <clears throat> म्हणजे सहा रुपयेप्रमाणे किलोमागे पैसे भेटतात. तो तेच जर एक लाख रुपये खर्च आला आणि जर माल आपल्याला एक एक हजार चारशेच्या पेक्षा कमी भेटला, म्हणजे समजा एक हजार तीनशे पन्नास असा भेटला तर कॉस्टिंग वाढतं आपल्याला. समजा कॉस्टिंग चौऱ्याहत्तर रुपये गेलं तर चार रुपये वाढीव गेले, चार रुपयाचं नुकसान झालं. म्हणजे तो प्रत्येक रुपया हा चाळीस पैशाने आपल्याला पेनल्टी बसते. <clears throat> चार चार गुणिले चाळीस पैसे गेले तर ते साधारण दोन रुपये असे होतात. तर ते दोन रुपये आपल्याला पेनल्टी बसते, म्हणजे सहा रुपयातनं दोन रुपये कट होतात. तो आपला आपलं जे वजन असेल ना ते आपल्याला चार रुपयानंच भेटते, म्हणजे चार रुपयाप्रमाणे पैसे भेटतात. आणि समजा एक लाख एक लाख रुपये खर्च आला आणि आपल्याकडे वजन भेटलं दीड टन, म्हणजे एक हजार पाचशे किलो असं वजन भेटलं, तर कॉस्टिंग आपलं कमी झालं, म्हणजे सहासष्ट रुपये काहीतरी कॉस्टिंग बसलं, तर चार रुपये आपले वाचतात. तर ते प्रत्येक रुपया चाळीस पैशाने आपल्याला बोनस मिळतो. चार गुणिले चाळीस पैसे म्हणजे झाले दोन रुपये, म्हणजे सहा प्लस दोन आठ रुपयेप्रमाणे हा आपला दीड दीड टनचा माल त्याला पैसे भेटतात. सो असं सगळं गणित आहे. अजूनसुद्धा एक बोनस भेटतो, तो म्हणजे कंपनी आपल्याला पाच टक्के मर फ्री देते. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर शंभरातनं पाच पिल्लं, म्हणजे शंभरातनं पाच पिल्लं आपल्याला फ्री असतात, त्याचा कुठलाही खर्च लावलेला जात नाही. समजा पाचपेक्षा जास्त मेली, समजा सात मेली तर पाच टक्के मर फ्री असते आपल्याला. आणि त्याच्या पुढे जी जेवढी पिल्लं मरतात ना ती पिल्लाचा रेट, प्रत्येक पिल्लाचा जो रेट असतो ना त्या रेटने आपल्या रिपोर्टमध्ये मायनस होतो. म्हणजे आपली बॅच जरी प्लसमध्ये गेली किंवा मायनसमध्ये जरी आली तरी जर मॉर्टॅलिटी वाढली तर जेवढी मॉर्टॅलिटी वाढते ना ते पिल्लांच्या रेटप्रमाणे आपल्या रिपोर्टमध्ये मायनस होतं. आणि जर आपल्या शेडमध्ये पाच टक्केपेक्षा मॉर्टॅलिटी कमी झाली, समजा आता दोन टक्के मर झाली, म्हणजे शंभर मागे समजा तीन पिल्लं मेली आपली, दोन पिल्लं शिल्लक राहिली, तर ती दोन पिल्लं ना आपल्या जेवढा माल भेटतो ना बॉडी वेटचा ॲव्हरेज काढला जातो, समजा दोन किलो ॲव्हरेज भेटतं तर त्या दोन पिल्लांचं दोन किलो ॲव्हरेजने चार किलो आपल्याला एक्स्ट्रा माल पकडला जातो आणि त्या चार किलोचा आपल्याला कॉस्टिंगच्या अर्ध्या पैशामध्ये पैसे मिळून जातात. तो ओव्हरऑल असा हा हा व्यवसायाचं गणित आहे. ही माझी शेड आहे, साधारण साडेतीन हजार पक्ष्यांची शेड आहे. आणि समजा पाच बॅच सोडल्या वर्षातनं, पाच किंवा सहा, तर एका दुसरी बॅच ही आउट होते. बाकी आपल्यावर आहे, चांगलं मॅनेजमेंट करायला पाहिजे. हा जो भुसा असतो ना तो वेळचे वेळ ढवळत राहायचा, म्हणजे दिवसातनं दोन वेळा तरी हा भुसा ढवळला गेला पाहिजे, तर ही बॅच वगैरे व्यवस्थित होते. स्टार्टिंगला दोन चार दिवस चांगलं ब्रूडिंग द्यावं लागतं, जेणेकरून जास्त त्यांना गरमी भेटली ना की पिल्लंसुद्धा चांगली ग्रो करतात, चांगली वाढतात, वजनसुद्धा चांगलं भेटतं. तर बऱ्यापैकी कमाई होते माझी, म्हणजे हे काम करून सुद्धा मी बाकीची कामं कामं वगैरे करू शकतो, म्हणजे वेल्डिंगचं काम वगैरे मी करू शकतो, त्याचबरोबर शेतीची कामं वगैरे करू शकतो. आणि जरी गावामध्ये पैसा कमी असला ना तरी एक समाधानाचं जे आयुष्य असतं ते आपल्याला जगायला मिळतं. सो प्रत्येक गोष्टीत म्हणजे हे सांगण्याचा उद्देश एकच होता की कुठलंही काम केलं ते जिद्दीने करायचं, चिकाट चिकाटीने करायचं, प्रयत्न एक ना एक दिवस आपल्याला मिळणारच आहे. यूट्यूब चॅनलचं सुद्धा असंच आहे, काहींना सक्सेस लगेच मिळतं आणि काहींना ते थोडा वेळ जावा लागतो. म्हणजे ह्यात कसं आहे की मागे आपण अगोदर काय केलं त्याच्यापेक्षाही चांगलं काय करता येईल ह्या दृष्टीने जर प्रयत्न करत राहिलो ना तर आपण आपल्याला सक्सेस मिळून जाईल. म्हणजे आपलाच चॅनल बघा, साधारण एक वर्षापूर्वी मी चॅनल ओपन केला. सुरुवातीच्या काळाला मी एवढा ॲक्टिव्ह नव्हतो, म्हणजे व्हिडिओ वगैरे जास्त टाकत नव्हतो, एका दुसरा व्हिडिओ कुठला तरी टाकला तर टाकला, नाहीतर आपला चॅनल ब्लॉगिंगचा आहे, त्यावेळी जास्त ब्लॉग वगैरे नाही बनायचो. आता ह्या एक दोन महिन्यामध्ये जास्त असे ब्लॉग मी टाकायला सुरुवात केली. आणि स्टार्टिंगला कसं कॅमेरा फेस करायला तेवढं जमत नव्हतं, तेवढा कॉन्फिडन्स येत नव्हता. सो जिद्द ठेवणार, प्रयत्न करत राहणार, एक ना एक दिवस आपल्याला सक्सेस मिळणारच आहे. आणि प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला कुठलीही गोष्ट मिळत नाही आहे. तुर्तास इथे आपली या व्हिडिओमध्ये रजा घेऊया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक तर नक्की ठोका, बाकी शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, राहा.